नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan 24x7.
नमस्कार मित्रांनो, मी राजेश चौधरी, खानदेश दर्पणमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण रावेर तालुक्यातील थोरगव्हाण या गावी आलेलो आहे. थोरगव्हाण हे लेवा पाटीदार, थोरगव्हाण लेवा पाटीदार इथलं हे राजधानी म्हणून ओळखलं जाणारं गाव आहे. मित्रांनो, इथे माघ शुद्ध पौर्णिमेला भैरवनाथाची मोठी यात्रा भरते. तर भैरवनाथाच्या यात्रेसंदर्भात आपण काही गोष्टी जाणून घेऊयात. आपल्यासोबत थोरगव्हाण गावचे पोलीस पाटील अरविंद पाटील, तसेच मंदिराचे विश्वस्त राजेंद्र नाले, त्याचप्रमाणे संदीप भाऊ काळे हे आहेत. आज आपण त्यांच्या संदर्भात, या यात्रेसंदर्भातल्या काही गोष्टी जाणून घेऊयात. चला तर, नमस्कार पाटील साहेब.
नमस्कार.
आपल्या इथे ही यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो दरवर्षाप्रमाणे आणि वर्षानुवर्ष मोठं स्वरूप होत चाललेलं आहे. म्हणजे खूप इतर स्टेटमधून किंवा इतर राज्यांमधून आपले थोर पूर्ण भारत जरी म्हटलं तरी चालेल, तरी भरपूर भाविक या ठिकाणी येत असतात.
पूर्ण
तर या यात्रेसंदर्भात आम्हाला जाणून घ्यायचं आहे की काय आहे महात्म्य वगैरे ते.
बरं, साधारणतः ही यात्रा साधारण 400-500 वर्ष पूर्वीपासून ही यात्रा भरत आहे. यात्रा आपली ही माघ शुद्ध पौर्णिमेला भरते. माघ शुद्ध पौर्णिमेला इथे यात्रेचं एक महत्त्व असं आहे की समाजातील बाहेरगावी कुठेही वास्तव्यात असले तरी लोक ह्या माघ शुद्ध पौर्णिमेच्या यात्रेला तिथून ह्या इथे येत असतात. परदेशातूनही हे लोक इथे ह्या यात्रेच्या निमित्ताने दर्शनाला येत असतात. आणि ह्या यात्रेचं महत्त्व एक असं वैशिष्ट्य आहे, विशेष महत्त्व, की इथे त्यावेळेला समाज बांधवांचे जे लग्न आहेत ते लग्न इथे जुळत असतात त्या आणि सर्वांच्या भेटीगाठी ह्या यात्रेच्या निमित्ताने सर्वांच्या होत असतात. अशा प्रकारे हा यात्रोत्सव हा 3 दिवस चालत असतो. पहिल्या दिवशी सकाळी आपला वधूवर मेळावा आयोजित केला जातो. ते वधूवर मेळाव्यामध्ये असंख्य हे उमेदवार जे असतात त्यांचे आईवडिलांसह ते सर्व फॅमिली उपस्थित असतात. ते त्यांचं सर्व नियोजन त्या दिवशी आमचे थोर सन्मित्र मंडळ आहे, ते थोर सन्मित्र मंडळ ते सर्व नियोजन करत असतं. त्याच्यानंतर 4 वाजेच्या सुमारास परिसरातून देवकाठ्या म्हणून थोरगव्हाणला अशा येत असतात. परिसरातल्या जवळजवळ 14-15 काठ्या इथे येत असतात. त्या वाजत गाजत गावातून मिरवणूक निघते आणि ती साधारण 9 वाजेपर्यंत गावाच्या बाहेर वाजत गाजत जाऊन त्या स्थानापन्न केल्या जातात. ह्या दिवसाची पहिल्या दिवसाची ही यात्रा सुरुवात झाली. मग नंतर दुसऱ्या दिवशी साधारण सकाळीच म्हणजे सूर्योदय होण्याच्या आधीच चावडीवरती भैरवनाथाचे मुकुट आणले जाते. त्याच्यानंतर तेव्हापासून त्या मुकुटाच्या विधिवत ज्या पूजा ज्या असतात ते सोनार कंपनी सर्व जळगाववरनं येते. ती सर्व विधिवत त्यांचं आंघोळीपासून सर्व मुकुटाची सुशोभीकरण करणं आणि मग नंतर सर्व झाल्यानंतर सपकाळे सर जे आहेत त्यांच्या हातून त्यांचे रंगरंगोटी मुकुटाची केली जाते. असं हा सर्व <clears throat> साधारण 10:30पर्यंतचा हा विधी झाल्यानंतर 10:30 नंतर पुढे सर्व वाजंत्रे तयार असतात.
विधी झाल्यानंतर
सर्व गावातले भाविकही उपस्थित असतात. स्वयंसेवक सर्व नियोजनबद्ध रीतीने त्यांचे कडे करून मुकुटाला आणि आपल्या रथ जो राणे कंपनीनी रथ दिलेला आहे त्या रथाचीसुद्धा यात्रेच्या दिवशी मिरवणूक असते. तर असं हे 10:30 वाजेला वाजत गाजत मुकुटाची मिरवणूक गावातून निघते. परिसरातील सर्व आलेले भाविक रस्त्याच्या दुतर्फा उभे असतात आणि मुकुटाला ओवाळणी टाकली जात असते. टप्प्याटप्प्यावरती सर्व भाविक थांबलेले असतात आणि ती मुकुटं मंदिरामध्ये साधारण 12 ते 12:30च्या दरम्यान मंदिरामध्ये मुकुट पोहोचतो. ते विधिवत मंदिरात आल्यानंतर विधिवत त्याची स्थापना केली जाते. स्थापना करून त्यांना विधिवत सर्व दागदागिने चढवले जातात आणि त्याच्यानंतर गावचे पोलीस पाटील म्हणून त्याला पूजेचा मान असतो. ती पहिली पूजा पोलीस पाटलांच्या हस्ते होते आणि त्याच्यानंतर सर्व भाविक जे लाईनीमध्ये लागलेले असतात ते दर्शनाला मग सुरुवात होते. हा दुसऱ्या दिवसा हे दर्शन हे चालू होते मग. आणि ह्या कालखंडामध्ये आपले 12 बलुतेदार जे गावातले आहेत ते सर्व मेहनत घेत असतात. त्यांची मेहनतवरच ही यात्रा सफल होत असते. याच्यामध्ये आपले भिल्ल वस्तीतील जे पहारेकरी आहेत ते अखंड पहारा देत असतात.
पहारा देत असतात,
आणि ह्या सदरच्या 3 दिवसांच्या कालखंडामध्ये जागरणाचे कार्यक्रम म्हणून रात्री मनोरंजनाचे कार्यक्रमही आयोजित केले जातात.
आयोजित केले जातात.
म्हणजे जेणेकरून सर्व भाविक जागरण करतील हा एक त्यामागचा उद्देश आहे. ही परंपराच आहे.
म्हणजे पूर्वीपासून एक परंपरा होती की लोकनाट्य म्हणा किंवा तमाशे म्हणा यायचे, पण या काळामध्ये असं आम्ही बघतोय की कमी होत चाललेलं आहे.
त्या पूर्वी लोकनाट्य हो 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 असं कमी होत चालले आहे, प्रस्थ कमी होत आहे, तरी पण अजूनही ती परंपरा कमी प्रमाणात का होईना पण ती अजून चालू आहे.
चालू आहे.
कारण जे बाहेरगावावरून जे काटकरी लोक येत असायचे मग त्यांनी बुवा रात्री जागरण तर करायलाच पाहिजे, मग काहीतरी त्यांना मनोरंजनाचे कार्यक्रम म्हणून ते असे लोकनाट्य वगैरे ठेवले जातात आणि ती आजही परंपरा कायम आहे.
बरोबर बरोबर ठेवले जात होते आहे. बरोबर
हां, आणि हे दुसऱ्या दिवशी जी मेन यात्रा ही झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी हे काटकरी लोक आलेले असतात, त्यांना प्रसादाचं आयोजन केलं जातं. त्यांना चावडीवरती काटकरी लोकांना प्रसादाचं आयोजन असतं.
बरोबर
आणि तिकडे मंदिराच्या समोर इथे आपण जिथे उभे आहे इथे टोडर उपडण्याचा कार्यक्रम असतो. टोडर हा साधारण 3-3.5 फूट उंचीचा एक लोखंडी रॉड असतो आणि त्याला 20 ते 22 फूट लांबीची लोखंडी साखळी असते आणि ते इतकं म्हणजे पूर्ण जमिनीमध्ये गाडलं जातं आणि ते गाडून मग जे भाविक असतात ते तरुण मुलं लाईनीमध्ये नंबर लावून ते उपटण्याचा प्रयत्न करतात.
साखळी असते,
तर ज्याला एक भैरवनाथाची जी कृपा म्हटली जाते तीच व्यक्ती ते उपडू शकतं, अशी एक परंपरा आणि आख्यायिकासारखं झालेलं आहे की ज्याला भैरवनाथाची कृपा आहे तोच व्यक्ती म्हणजे 3-4 हिच्यातही उपडेल किंवा मग 10-12 मुलं हे करूनसुद्धा उपडलं जाते, अशी परिस्थिती ती होती.
बरोबर. उपडू शकते. परंपरा काही काय. बरोबर.
तर अशा प्रकारचा हा यात्रोत्सव आहे, हा 3 दिवसाचा खूप आनंदाने पार पाडला जातो.
बरोबर.
यामध्ये सर्वे बालाबरुदीदार व ट्रस्टीचे हे आपले याचे जे मंडळ आहे हे सर्व दिनरात्र पहारा देऊन सर्व आपला कार्यक्रम पूर्ण करत असते.
पूर्ण करत असतात. बरं, याचा संदर्भामध्ये आपल्याला एक विचारायचं होतं की आता जसं आपण पाहिलं की महाकुंभ मेळा आहे, मोठा चालू आहे, तिथे काही ना काही अनुचित प्रकार घडत असतात.
हो.
असा 3 दिवस आपला यात्रोत्सव आहे, तर त्या संदर्भात आपली हे काय असेल, व्यवस्था कशी असेल की बा इथे नागरिकांची व्यवस्था व्हायला पाहिजे किंवा काही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी?
हा आम हां. आज हा आता मी तर स्वतः पोलीस पाटील, माझं 29वं वर्ष आहे. 29 वर्षामध्ये एकदाही असा कुठला अनुचित प्रकार घडलेला नाही आणि त्याच्या आधीसुद्धा असं काही झालेलं आहे असं ऐकिवात नाही.
घडलेलं नाही आहे. ओके.
एक वेळेला कोणीतरी असं काही चोरीचा प्रयत्न केला होता, खूप जुन्या काळी असं सांगितलं होतं की काहीतरी चोरीचा प्रयत्न झाला होता.
बरोबर.
तर त्यावेळी भैरवनाथ महाराजांनीच काहीतरी असे भुंगे असे त्या चोरांच्या मागे पाठवले होते आणि त्याला ते जे चोरी केलेला सामान परत आणून तिथे ठेवावा लागला होता माफी मागून, मग त्याला त्याच्यानंतर सुटका झाली होती, अशी ऐकिवातली गोष्ट आहे.
पाठवले होते. ठेवा लागला. सुटका झाली होती.
म्हणजे आता जुने लोक सांगत होते की असं हे घडलेलं आहे.
अच्छा अच्छा. बरोबर बरोबर. मग पोलिसांचा पहारा चांगला चोख आहे, असतोच आपल्या नेहमीप्रमाणे.
हा, नाही, पोलिसांची मदत असते, पोलीस येतात, पण खरं त्यापेक्षाही महत्त्वाचे आमचे 12 बलुतीदार व आमचे भिल्ल समाज आहे यांच्यावरतीच आम्ही सर्वस्वी अवलंबून असतो.
बरोबर बरोबर. अच्छा. पूर्ण सर्वस्व अवलंबून आहे. बरोबर बरोबर.
आमचे भिल्ल कंपनी त्यांची जी आजपर्यंतची ख्याती आहे ते अहोरात्र तिथे पहारा देत असतात आणि त्यांच्यावरच आम्ही हे सर्व कार्यक्रमाचं नियोजन व्यवस्थित पार पाडू शकतो.
बरोबर बरोबर. पाडू शकतो.
माझा परिचय सुरेश शिवराम ठाकरे. मी न्हावी समाजाचा. आपल्या गावामध्ये महा महिन्यामध्ये जे मुंजेचे वाद चालू होता, तर आपल्या भैरवनाथाची यात्रा तेरसपासून चालू होते. तेरसच्या रोजी जे मानाचे भगत लोक असतात त्यांच्या काठ्या परत घरोघरी ठेल असता, त्या काठ्या नदीवर जाता, नदीहून आणून त्याची आंघोळ पाणी करून पूजापाठ करून अभंग देऊन गावामध्ये आणता न ज्या ज्याच्या घरी ठिकाण जे असतं भगत लोकांच्या मानाच्या त्या काठ्यासाठी शांत केल्या जाता. त्या तेरसच्या रोजी 14च्या रोजी सकाळी सकाळी 4 वाजता, दुपारी 4 वाजता देवा भैरवाला ग्रामपंचायतमध्ये पोलीस पाटील व 12 बुलचेदार बाराबोलीच्या भील लोको, न्हावी लोको, माळी लोको, धोबी लोको, कुंभार लोको यांना जे काम दिलं आहे ते सर्व लोक व मुकुट घेणारा व्यक्ती जो कोळी समाजाचा आहे, समाधान कोळी, ही सर्व तरी पंच लोक जमा होता. ग्रामपंचायतमधून वाजत गाजत भैरवामध्ये येता. भैरवाची पूजा होते, चोपडण होते, हळद लागते. त्याच्यानंतर पूजा झाल्यानंतर ग्रामपंचायतमध्ये जाता, तरी सर्व लोक गेटमा बसता. नारळ प्रसाद वाटप झाल्यानंतर जे ज्याच्या ज्याच्या घरी जे काठ्या उभ्या राहता ते भगत लोक त्या काठेपर्यंत जाता. तजून काठ्या निघाल्यानंतर वाजत गाजत गावामध्ये मिरवणूक होते, सर्व मंदिराची भेट होते, ते काठ्याचं दर्शन होतं. गावागावाचे भगत जे मानाचे येतात त्यांच्या काठ्या येतात. त्या चौदसच्या रोजी 10 वाजेपर्यंत सर्व गावाची मिरवणूक होते. मस्कत गावाची, आमोद्याची, गात्याची अशा या काठ्या येतात. पहिल्यांदा आमच्या गावामध्ये काळांतरी 4-5 वर्षाच्या अगोदर 101 काठी व 101 भगत येत होते. पण काही काळानंतर काही गोष्टीमुळे पब्लिक विचारणं म्हणजे बेचैन झाल्यानंतर आपोआप काठ्या कमी झाल्या, त्याच्यातले भगत लोक शांत झाले. आता जे मोजके लोक गावातले भगत लोक मानाचे आहे व बाहेरगावचे येणारे जे काटकर लोक आहे, हे गावात त्या काठ्या 4 वाजेपासून तर 10 वाजे लोक मिरवणूक होते. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी त्याचं ठिकाण आहे, गावाच्या बाहेर मंदिर आहे, तरी त्याचा जाणोसा दिला जातो. तो जाणोसा दिल्यानंतर प्रत्येक भक्ताच्या घरी चहा पाण्यासाठी काटकर लोक जमा होता व प्रत्येकाच्या घरी बैठकी होता व गावातला सवालाचा जबाब चालू होतो. काय हालचाल आहे काय नाही अशी विचारपूस ज्या ज्याच्या ठिकाणावर विचारपूस होते. ते झाल्यानंतर पौर्णिमच्या रोजी चौदसच्या रोजी रात्री तमाशे चालू राहता, लोकांचा टाइमपास होतो. तमाशे असले म्हणजे गावची यात्राची शान वाढते. कारण जनता कोणची कशासाठी येते, याच्यात हौशे नवशे गवशे असे म्हटले जातात. याच्यात मानाचे लोक येतात, जो तो त्याच्या त्याच्या परीनं चालतो. पौर्णिमच्या रोजी सकाळी कोळी समाजाचा माणूस नदीवर जातो, नदीहून पाणी आणतो. ग्रामपंचायतमध्ये जो जो मुकुट असतो तो आमच्या गावातले राजू नाले यांच्या घरामध्ये ठेल असतो, तरी कोणी हात लावत नाही, तो वसानच काढता, पोलीस पाटलाच्या हातातूनच ते वस्तू निघते. ग्रामपंचायतमध्ये आंघोळी होते, त्याची रंगरपेटी होते, मुकुटाची सजवणूक होते व येणारे पाहुणे जे मानानं जे दर्शनाला येतात त्यांना काही देणं असलं देणगी ते ग्रामपंचायतमध्ये देणगी देतात, सोनं काही पैसा असे काही देतात. तडून त्याची पूजा झाल्यानंतर फुलाचा हार पडल्यानंतर गावातला जो व्यक्ती समाधान कोळी हा घरून आंघोळी पाणी करून पूजापाठ करून तरी घेण्यास येतो, त्याच्या डोक्यावर ठेवता. त्याची जे घातल्यानंतर गावातले भगत लोक डबकरी लोक, गावातले जे कार्यकर्ते वाजवणारे लोक असतात उत्सवावाले, हे सर्व वाजत गाजत 10 वाज्यापासून तर 12:30 ते 1 वाजे लोक मंदिरात येतात.
बरोबर.
मंदिरात आल्यानंतर तो मुकुट मंदिरात ठेवला जातो, त्याची पूजापाठ होते, आरती होते. त्याच्यानंतर भगत लोक शांत होता. ते शांत झाल्यानंतर 2:15 वाजेच्या टायमाला जे बाहेरगावचे भगत लोक आहे, काटकर लोक, मेन लोक आहे, त्यांच्या काठेजवळ जाता, दिवा लावतात, त्यांची जोता लागतात. त्या जोता लागल्यानंतर हे ह्या गावामध्ये काळ भैरवाचं ठिकाण हे चौकामध्ये मेन आहे.
बरं.
हे भैरवनाथ हे पाहुणे म्हणून याठी आले आहे न त्या काळ भैरवानं पाहुण्याचा आदर सत्कार सर्व त्यांच्या ताब्यात दिला आहे. म्हणून पौर्णिमच्या रोजी फक्त काळ भैरवानं फक्त 2:15 वाजेची जे जोत लागीन तो भगत जो असेन तो माई पूजा करी माई जोत लाईन त्या टायमाला ते पाहुण्याचो मानानं जाईन.
बरं.
त्या टायमाला सर्व भगत लोक वाजत गाजत डबकरी लोक, काटकर लोक जे भगत असतात ते मानानं तडून जोत लागल्यानंतर त्याच्या गाद्या लागतात. त्या सुवारीनं आनंदानं गावामधून फेरी मारत मारत देवळात येता आणि पाहुणे जो शांत होता.
बरं.
ते शांत झाल्यानंतर ते संध्याकाळी शांत झाल्यानंतर त्याच्या तोडराच्या रोजी
टोडर ज्या दिवशी
पौर्णिमच्या दुसऱ्या रोजी 4 वाजता जे काटकर लोक असतात त्यांचे जेवणाचे कार्यक्रम पोलीस पाटील त्यांचे सर्व सहकार्य करता, त्यांची सुविधा करता, त्यांचं जेवणाचा कार्यक्रम करता. जेवणं झाल्यानंतर काटकर लोक घेऊन ते तोडरावाले जे दत्तू भिकास जो आहे तो तोडं तरी ठेल असतं ते तोडर आणून आपल्या बहिरबाजू आणता, पूजापाठ करता आणि ज्या ठिकाणी तोडर गाडतात त्या ठिकाणी सर्व काटकर लोक बसता, त्यांच्या अंगावर कांबळ टाकलं जातं, त्याची पूजा केली जाते. जे भैरवाचे पुजारी जे आहे ते पुजारी संदीप भाऊ ते त्यांच्या मार्गानं पूजापाठ करतात. त्याच्यानंतर गावातले जे सुतार लोक आहे ते 2 जणं घनाईकन ठोकठाक करताना मध्ये गाडले जातात. जे गाडल्यानंतर ज्या टाईमले जे तोडर उपाडणाऱ्या ज्याला भगत म्हणजे ज्या भक्तीच्या मानानं जो भैरवनाथ त्याला प्रगट होतो त्या टायमाला त्याच्याकडूनच त्या साखळीदांडकानं तो उठला जातो.
ते टोडर उठला जातो.
तो उपाडल्यानंतर त्याला शांत करणं पडतं. त्याच्या खांद्यावर तो तोडं ठेवल्यानंतर ज्या ठिकाणी काठ्या उभ्या राहता त्या ठिकाणी जाता पंच लोक गेटमावर बसता. गेटमा बसल्यानंतर सर्वांना नारे भेटी पुजाऱ्याकडून भेटल्या जाता. भैरवाचे जे पुजारी आहे ते ते नारे भेटी प्रत्येकाले देता. काटकर लोकांना जेवढे काटकर आहे त्यांना भेटी देता. पान सुपारी होते, गुलाल लावता कंपाडी आणि त्याच्यानंतर काठीचा अभरंग उतरल्यानंतर काठी जत्रा हे समाप्ती बोलली जाते.
बरं.
अशी आमच्या भैरवनाथाची कथा आहे. जय भैरवनाथ की जय.
बरं. बरं, याच्यामध्ये एकूण किती काठ्या येतात असा?
एकूण अंदाजी आता सांगल्या गेलं तर कमीत कमी 17-18 काठे आहे.
बर, ठीक आहे.
हां, गावातल्या व बाहेरगावच्या धरून.
17-18 काठ्या येतात.
हा, देवकाठ्या, त्यांना देवकाठ्या म्हटल्या जातात.
देवकाठी, देवकाठ्या म्हटलं.
साधारण 50 फुटापर्यंत उंच असते ती.
50 फुटाची उंची राहते.
हां हां हो.
बरोबर बरोबर.
आणि ते ह्या काठ्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे
51 फुटाची उंच राहते.
हां
की परिसरातील भाविक आणि गावातील सुद्धा एका बोटावरती म्हणा किंवा दातावरती
हां,
दाताला.
किंवा कपाळावरती अशी एवढा बॅलन्स ते साधतात.
बरोबर.
आणि म्हणजे हे एक विदारक चित्र आहे असं, म्हणजे विलोभनीय सर्वांना पाहण्यासारखं चित्र असतं की एवढा त्याचा बॅलन्स घ्यायचा, त्याला आपल्या दातावरती उभी करायची त्या काठीला आणि कपाळावरती उभी करायची किंवा एका बोटावरती एवढा बॅलन्स घेऊन आणि विशेष म्हणजे नाचत गाचत, हां, हे एवढं त्यांचं सामर्थ्य एक प्रकारे भैरवनाथाचं सामर्थ्य त्यांना मिळतं आणि त्या अनुषंगाने हा तो प्रोग्राम चालू असतो.
अच्छा, हां हां, बरोबर बरोबर. बोटावरती बॅलन्स करायचं, नाचत गाचत, बरोबर. सामर्थ्यच त्यांना मिळतं, चालू असतो. बरं, ठीक.
हां, परिसरातील समस्त नागरिकांना आम्ही पंचमंडळ आणि आमचे 12 बलुतेदार आवाहन करतो की सदरच्या या जय भैरवनाथ यात्रोत्सवात आपण सर्व कुटुंबासह उपस्थित राहून आपण दर्शनाचा लाभ घ्यावा आणि या यात्रोत्सवाचे एक भाग म्हणून आपण उपस्थिती दिलीस तर आम्हाला फार फार आनंद होईल.
काही आव्हान?
जय जय भैरवनाथ.
जय भैरवनाथ.
या यात्रोत्सवासाठी मुकुटाची मिरवणूक जेव्हा निघत होती पूर्वी, तेव्हा ते मुकुट माथ्यावरती घेतलं जात होतं. पण कालांतराने इथले जे भाविक आहेत, वसंत सखाराम राणे, राहणार थोरगावांचेच आहे, आता ते कैलासवासी आहेत. वसंत सखाराम राणे ते राहणार थोरगावांचेच आहे, पण ते हल्ली मुक्काम आता वसईत आहे. त्यांनी हा जो रथ आहे हा मंदिरासाठी अर्पण केलेला आहे. या यात्रोत्सवानिमित्त थोरगव्हाण तालुका रावेर येथे एक जुनी पद्धत आहे की या यात्रेमध्ये लग्न जुळत असतात आणि ते लग्न जुळत असतात तर ते कशा पद्धतीने लग्न जुळले जातात किंवा हे एक परंपरा काही वर्षापासून इथे चालत आलेली आहे. तर आपल्या इथे माझ्यासोबत या थोर संमिश्र युवा फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय श्री उमाकांत बाऊस्कर साहेब उपलब्ध आहेत. त्यांच्याशी आपण या संदर्भात चर्चा करू. आणि थोर संमिश्र युवा फाउंडेशनचे सचिव योगेश झोपे साहेब आहेत, त्यांच्याशी आपण.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार.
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 आपलं हे जे थोर संमिश्र युवा फाउंडेशन आहे हे कोणत्या साली निदान रजिस्टर्ड झालं?
1915 2015मध्ये मी ते रजिस्ट्रेशन केलं आणि तेव्हापासून आमचा हा 11वा कार्यक्रम आहे.
2000. बर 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 बर. अगदी व्यवस्थितरित्या हे कार्यक्रम चालू आहे. आपल्याकडे नोंदणी किती होत असते दरवर्षी?
आमच्याकडे 500 550च्या आसपास नोंदणी असते आणि कमीत कमी लोक म्हणजे आम्हाला असं वाटतं की 2 ते 2,500-3 हजार लोकांचं आमच्याकडे स्नेहभोजनाचं कार्यक्रम असतो.
बर बर
अन्नदातेसुद्धा असतात.
बर बर.
2-3 वर्ष अजून पुढे जाईल असे अन्नदात्यांचे आमच्याकडे नावं आहेत.
बरं बरं वा, म्हणजे एक लाईनच लागलेली असते की बुवा एक माझ्याकडून बुवा अन्नदान राहील असं एक नंबर लागलेला असतो.
आणि हो. हो, लाईन लागलेली आहे.
बरं बरं.
आणि यापुढेही आता आम्ही असं एक ठरवलं आहे की समजा या गावामध्ये जे रहिवासी होते ते बाहेर गावी गेलेले आहेत, त्यांच्यासाठी वा ते येणार, त्यांना राहण्याची सोय होणार नाही, या दृष्टीतून आम्ही त्यांच्यासाठी विश्रामगृहाची व्यवस्था सुरू केली.
बरं. एक व्यवस्था. बरं बरं.
यावर्षीच त्याला
म्हणजे शुभारंभ केलेला आहे.
शुभारंभ केलेला आहे.
ओके, ठीक आहे. म्हणजे आपल्या इथेच थोरगव्हाणमध्ये.
आणि हां, थोरगव्हाणला. आणि त्याची शुभारंभासाठी उमाकांत बाऊस्कर अध्यक्ष यांनी त्यांची स्व जागा दिलेली आहे.
बर बर. अरे वा वा, अभिनंदन साहेब.
हो.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. बरं, याच्यामध्ये दरवर्षी वधूवर मोठ्या प्रमाणात येतात का, किंवा न येत असले तर तुम्हाला वाटतं का यायला पाहिजे?
हां, 50% येतात, पण कामानिमित्त जे बाहेर गेलेले आहेत ते येऊ शकत नाही.
बर बर
पण काही ना काही अडचणीमुळे ते येऊ शकत नाही आणि 50% लोक येतातच.
बर बर.
आता
पण मला असं वाटतं की बुवा जर जास्त प्रमाणात हजर राहिले तर तेवढं बरं राहत जाईल, आहे का नाही?
हां, ही यात्रा जी आहे ही परीक्षेच्या गडबडमध्ये असते, त्याच्यामुळे लोक येऊ शकत नाही, पण तरीसुद्धा लोक येतातच, प्रयत्न करतातच.
अच्छा, प्रयत्न करतात. बरं बरं बरं. आपल्या याच्यामार्फत किती लग्न जोडले जातात असं काही अंदाज तुम्ही सांगू शकता?
दरवर्षी 50 ते 60 लग्न आपल्या गावामध्ये जुळतात आणि बाहेरसुद्धा पुस्तकाच्या निमित्ताने लग्न जुळतात.
बर बर. जुळतातच.
हो.
बरं बरं, ठीक. आपला परिचय सांगा पुन्हा.
मी उमाकांत वसंत बाऊस्कर, राहणार थोरगव्हाण, हल्ली मुक्काम थोरगव्हाण, तालुका रावेर.
थोरगाव. बर.
पुढे
मंडळाचे तुम्ही अध्यक्ष आहात.
हां, थोर समित्री फाउंडेशनचे अध्यक्ष उमाकांत बाऊस्कर आणि दुसरं माझं पद म्हणजे DS Deshmukh हायस्कूलचा उपाध्यक्षपद माझ्याकडे आहे.
बर बर. वा रे वा, ठीक आहे, ठीक आहे. आपली पण ओळख द्याल.
मी योगेश भागवत झोपे, या थोर समित्र युवा फाउंडेशनचा सचिव आणि शेती करतो.
बर बर.
शेती करून मी हा समाजसेवा माझं कार्य आहे.
समाजसेवा म्हणून हे काम करत आहे, कार्य आहे,
समाजसेवाला काहीतरी आपला हातभार लागला पाहिजे या दृष्टीतून या थोरगव्हाणमध्ये आपले मेळाव्याची जी सुरुवात झालेली आहे त्याला सहकार्य आहे.
हातभार लागला पाहिजे. बर बर.
हो.
सहकार्य आहे आपलं. वा रे वा, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार. खानदेश दर्पणसाठी मी राजेश चौधरी आणि प्रदीप कुलकर्णी, थोरगव्हाण, तालुका रावेर. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.